नामदेव शास्त्रीला भेटायला, म्हणजे महंत नामदेव शास्त्री यांना भेटायला मुंडे साहेब गेले, म्हणजेच धनंजय मुंडे साहेब गेले. त्यांच्यात काय बातचीत झाली असेल, म्हणजे बोलाबोली झाली असेल. मग ह्यावर मीडियानं जरांगे पाटलांना काही प्रश्न विचारले गेले. त्यावेळेला जरांगे पाटलांनी पहिलं तर आधी हे उत्तर दिलं की मला काय माहीत नाही, पण मला नाही वाटत की नामदेव शास्त्री काही चुकीचं करतील, हे जरांगे पाटील बोलले होते. पण त्यावर ही अर्ध्या डोक्याची बाई म्हणजे मेंटल बाई डायरेक्ट काय म्हणली माहिती आहे की जरा नंग्याची लायकी आहे का नामदेव शास्त्रीला बोलायची, जरा नंग्याची लायकी आहे का त्याला बोलायची, तुझी लायकी आहे का बोलायची? अगं बाई, पहिलं तर तुला जरांगे पाटलांचं नाव घ्यायची सुद्धा तुझी लायकी नाही. आणि जरांगे पाटलांनी नामदेव शास्त्रीवर टीका केली नाही, त्यांना वाईट बोलले नाही. त्यांचे दुसरे शब्द काय होते तुला सांगते. मी महंतावर बोलूच शकत नाही आणि नामदेव शास्त्री गुंडाचे सहारे घेऊन संप्रदाय चालवतील असं मला वाटत नाही. आणि त्यांनी सरळ सांगितलं, बाबांच्या जवळ जाऊन बाबांना पापात लावू नये. आता यामध्ये जरांगे पाटील काय चुकीचं बोलले? उलट नामदेव शास्त्री बोलताना म्हणजे महंत बोलताना त्यांनी शब्द घसरले त्यांचे, की त्यांनी डायरेक्ट बोलले होते की जे आरोपी आहेत त्यांची मानसिकता बघा, त्यांना उचकवण्यात आलं वगैरे वगैरे ते बोलले. तरी सुद्धा जरांगे पाटलांनी त्यांच्यावर भ्र शब्द वाईट बोलले नाहीत. आणि तरी पण ही बाई की प्रत्येक व्हिडिओमध्ये जरांगे पाटलांचं नाव घ्यायचं, प्रत्येक एकही तिचा असा व्हिडिओ नाही की पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठं जरी वाईट घडलं तरी तिनं डायरेक्ट जरांगे पाटलांचं नाव जोडती, जरांगे पाटलांमुळं घडलं, जरांगे पाटलांमुळं घडलं. आणि ही सत्तेची देवता, सत्तेची देवता ओरडून सांगती, मी खोटंच बोलत नाही, मी खोटंच बोलत नाही, मी खरेची आहे, मी खरेची आहे. आणि तू किती खरेची आहे ही मी अनुभवलो. तुला नंबर मागितला होता मी ज्याचं ऐकून. पुन्हा तू काय बोलली की तू माझ्या घरापाशी आलती, मग घरापाशी आलती तर तू मला विचारायला का आली नव्हतीस? तुला माझ्या शेजाऱ्या पाजाऱ्याने अमकं सांगितलं टमकं, म्हणजे तू किती एक नंबरची नालायक बाई आहेस ही माहितीच आहे. पण जाऊ दे, आता तुला शिवीगाळ देत नाही. आणि दुसरं हिनं काय बोलली की मनोज दादाला जी काय तिची संतोष भैया देशमुखांची मुलगी वगैरे भेटायला गेलती किंवा मनोजदादांना वडिलाप्रमाणे आहेत किंवा उपोषण सोडा म्हणून जी गेलती आणि तिथं मनोजदादांच्या पायाला हात लावला, लाज वाटली का तुला त्यांना पायाला हात लावू द्यायला? लाज वाटली का तुला? तू एवढा बेशुद्धीत होतास का? अगं बाई, तुला लाज वाटली का? आज 50 दिवस झाले, 50 दिवस झाले, तू एकदा तरी त्या कुटुंबाला भेट द्यायला गेलीस? गेलीस? कुत्र्यासारखं फक्त तुझं काम भुंकायचं आहे, भुंकायचं. आता काही तिचे जे आहेत पाळलेले त्यांना पुळका. आणि ह्यांचं एक वैशिष्ट्य आहे, काही फेक अकाउंट खोललेले आहेत, म्हणजे तिचे समर्थक असतील, नाव वेगळं काहीतरी, एकतर ती ते त्या इमोजी ठेवलेला आहे बघा, ती तर एवढं घाणेरड्या भाषेत कमेंट. पण अरे तू कोण बाई आहेस का लेडीज माहीत नाही, तुझ्या कमेंटनं आम्हाला काही फरक नाही पडत, कारण तू एका बापाची अवलाद नाही म्हणून तुला चेहरा दाखवायची लाज वाटती. ज्याचा बाप खरा असतो तो चेहरा दाखवून बोलतो, पण तुला चेहरा दाखवायची लाज वाटती. इमोजी ठेवलीस ती पण दोन दोन इमोजी, म्हणजे किती बापाचं हे तूच तुला माहीत असेल. असू देत, कारण महाराजांचा फोटो महाग आहे, त्यामुळे मी काय वाईट बोलणारच नाही जास्त. मला वाईट खूप बोलताही येतं, पण मी काय वाईट बोलणार नाही. तर त्या संतोष भैया देशमुखांच्या लेकरांनी पायाला हात लावला असेल तर हिनं म्हणती पाय चेपले, पाय चेपले. जरांगे पाटील लाज वाटली का त्या जरांग्याला पाय चेपून घ्यायला? तेवढा बेशुद्धीत होता का? आपण आपल्या बापाचे पाय चोपत नाही का? आपण आपल्या बापाचे पाय चोपत नाही? बापाचे पाय दाबून तुला संस्कारच नाहीत, त्यामुळं तू सगळ्या गप्पा ठोकती. की कसं आहे आता हिची कुठेतरी TRP कमी होईली की मग हिनं काय करती की असा मोठेपणा सांगती, नाही आम्ही असं केलं, आम्ही जातीभेद पाळले नाही. तुझ्यासारखी जातीवादी कुत्री दुसरी कोणच नाही, तुझ्यासारखी जातीवादी कोणच नाही. सारखं तू हिंदू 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 म्हणून, हिंदूवादी हिंदूवादी म्हणून तू हिंदू धर्माला सुद्धा बदनाम करत आहेस. कारण माझा हिंदू धर्म तसा नाही, माझा हिंदू धर्मच तसा नाही. हिंदुत्ववादी हिंदुत्ववादी म्हणतीस, पण माझा हिंदू धर्म असा बिलकुलच नाही. माझा हिंदू धर्म कधी महिलांना टार्गेट करत नाही, महिलांवर खोटे आरोप करत नाही. हा माझा हिंदू धर्म आहे. काही डोके असतात सरकलेले, त्या गोष्टी वेगळ्याच आहेत. आणि तू बोलती ना की संतोष भैया देशमुखांचे लेकरं लहान आहेत, त्यांना काही कळत नाही, तर तुला सांगते त्या पोरीने किती सुंदर बोललेली आहे. मनोज जरांगे पाटील उपोषण मागं घेतील, कारण ते केवळ आमच्याच कुटुंबाचा भाग नाही तर पूर्ण महाराष्ट्राच्या कुटुंबाचा भाग आहेत. म्हणजे ती मुलगी मनोज जरांगे पाटलांना कुटुंबाचा भाग मानते, हा तरी विचार कर. तेच की ते वडिलाप्रमाणे मानती. आणि मग वडीलधाऱ्या माणसांच्या पायाला हात लावणे किंवा वडीलधाऱ्या माणसांचे आशीर्वाद घेणे हे कुठं चुकीचं होतं? पण तुला ते कळणार नाही, कारण त्याच्यासाठी माणसाला संस्कार असावे लागतात, जे संस्कार संतोष भैया देशमुखांच्या लेकरांना आहेत. तिनं पुढं हेही बोलली की माझे वडील तर गेले, आम्ही त्यांना वाचवू शकलो नाहीत, पण आम्ही मनोजदादांना काही होऊ देणार नाही. मग त्या पुरीच्या मनात मनोजदादांविषयी एवढी प्रेम आणि भावना कशासाठी हे कळतं तुला? का तर तिला माहिती आहे मनोजदादा जरांगे पाटील हे तिच्या वडिलाला न्याय मिळवून देतील. आणि तुझ्यासारखे आरोपीला सपोर्ट करणारे किती जरी कुत्रे आडवे आले तरीही ते न्याय मिळवून देणार म्हणजे देणार. आणि पुढं ते असं म्हणते की माझ्या वडिलांना न्याय मिळावा.
आणि दादाच्या ज्या आरक्षणाच्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण व्हाव्या असं मी मुख्यमंत्र्यांना विनवणी करते. बघ ती पोरगी किती समजस आहे, जी अक्कल तुला नाही. तू फक्त वयनं वाढली, बुद्धीनं आणखीन बालिशच आहेस आणि तू हे सगळं पैशासाठी करतेस. पण ती पोरगी इतकी समजदार आहे आणि तू तिला म्हणती की त्या लेकरांनी समज नाही. आणि मग ते जरांगे पाटलांच्या मुलीनं सरळ सरळ असं बोललेली आहे. मग आता ह्या मुलीला ना समज म्हणता येतं का? खूप हुशार मुलगी आहे, खूप हुशार मुलगी. आणि ठीक आहे, जरांगे संतोष भैयाचे मुलं लहान आहेत, मुलं लहान आहेत, भावनिक होत असतील की आपल्या वडिलांना न्याय मिळवून द्यावा म्हणून. पण संतोष भैया देशमुखांचा बंधू धनंजय देशमुख हे तर समजदार आहेत, ह्यांना समज आहे. आणि ही बाईच स्वतः सांगितली होती की मी बीट देताना पाहिलं धनंजय भैयांनी खूपच सुंदररित्या बोलतात, मीडियाला छान उत्तरं देतात आणि खूप विचार करून बोलतात. मग तू कसं काय म्हणली ही मुलं लहान आहेत त्यांना कळत नाही म्हणून जरांगे पाटलांना गोड बोलतात ते? मग धनंजय देशमुखांना कळतं सगळं, त्यांना सगळं कळतं, ते खूप हुशार आहेत, सुशिक्षित आहेत, समजदार आहेत आणि त्यांना कळतं त्यांच्या कुटुंबासाठी कोण प्रयत्न करतं, कोण करत नाही, कोण राजकारण करतं. त्यामुळं तुझे हे नेहमी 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 जरांगे पाटलांचं खाती ना ते बंद कर जरा. कधी तू स्वतःच बदनाम होशील हे तुला पण कळणार नाही. कसं असतं, आपण जेव्हा दुसऱ्यासाठी खड्डा खोदतो त्या खड्ड्यात कधी ना कधी आपण पडत असतो, या गोष्टीची जाणीव ठेव.